सत्य मिळव सत्याचा विजय होईल हा काळ तुमच्यासाठी संघर्षाचा आहे आणि त्याच्यामुळे आव्हानं येत राहतील पण आव्हानावर मात करू संघर्ष करू पण सत्याच्याच मार्गाने चालू हा विचार कैलासा यशवंतराव चव्हाणांचा जो वारसा आहे तो पुढे न्यायचं काम आदरणीय पवार साहेबांनी गेले सहा दशके केलंय आणि तोच महाराष्ट्राचा स्वाभिमान याच्यासाठी आम्ही आज ही आमची लढाई आहे आमच्या लढाईमध्ये दुर्दैवाने अनेक एजन्सीचा गैरवापर केला जातो आणि पार्लमेंटमधला डेटा असा सांगतो की पार्लमेंटमध्ये केंद्र सरकारचं ऑफिशियल स्टेटमेंट आहे जे अनेक वेळा आपल्या सगळ्यांच्या चॅनलवर चा चा दाखवण्यात आलं की नव्वद ते पंच्याण्णव टक्के केसेस ज्या आईसच्या आहेत म्हणजे आईस म्हणजे इन्कम टॅक्स सीबीआय आणि ईडी ज्या अतिशय स्वायत्त संस्था होत्या आता त्या संस्थांच्या ज्या केसेस आहेत हा पार्लमेंटचा आय रिपीट पार्लमेंटचा ऑफिशियल डेटा असं सा सांगतो की पंच्याण्णव टक्के केसेस या विरोधी पक्षावर आहेत त्याच्यामुळे रोहितला नोटीस येणं हे आमच्यासाठी काही आश्चर्याची गोष्ट नाही रोहितने एक मोठी संघर्ष यात्रा काढली तो आज महाराष्ट्रामध्ये शेतकरी कष्टकरी शोषित पीडित वंचित आणि नवीन पिढीसाठी काहीतरी करू पाहतो त्याच्यामुळे कदाचित लोकांमध्ये अशी चर्चा दबत्या आवाजात ऐकू येते की कदाचित हे सुडाचं राजकारण असू शकतं अशी भावना लोकांमध्ये अशी माझ्या कानावर केले अनेक आठवडे येते प्रदर्शन नाहीये सगळ्या गोष्टी शक्तीने होत नाही तो प्रेमही असतं नातीही असतात त्याच्यामुळे अर्थातच रोहितचं अनेक वर्षाचं महाराष्ट्रातलं काम युवा पिढी मध्ये त्याच्याबद्दल असलेलं प्रेम आणि आस्था आणि जर कार्यकर्त्यांना वाटत असेल की आपला हा भाऊ खंबीरपणे लढतोय आपल्यासाठी आणि त्याच्यासाठी आपण इथे यावं तर त्याच्यात गैर काय देशात अजूनही लोकशाही आहे मी हो। म्हणले तसं हा काय संघर्षाचा आहे आमच्यासाठी आव्हान येत राहतील त्याला आम्ही अतिशय विनम्रपणे पण आणि सत्याच्या मार्गाने आम्ही त्याला फेस करतो आता मी जे बोलले त्याचा तुमच्या तुम्ही त्याच्यावर शिक्का मोर्तब केले आभारी आहे मी तुमची आणि मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं की मी आधीच्याच तुमच्या एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की भारत सरकारचा डेटा सांगतो की नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक ज्यांच्यावर केसेस आहेत ते विरोधी पक्षातले अशी वर्तमानपत्र आणि चॅनलवरची पण बातमी झालेली आहे त्याच्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यावर डेटा एव्हिडन्स शिक्का शिक्कामार्ता होत मला असं वाटतं की आपल्याला सरकारला हे प्रश्न विचारावे लागतील कारण का शेवटी यंत्रणा या केंद्र सरकारला रिपोर्ट करतात त्याच्यामुळे हा प्रश्न मला ऐवजी तुम्ही जे सत्तेमध्ये आहेत केंद्रात त्यांना प्रश्न विचारला पाहिजे हा टोल्याचा विषय नाही पोस्टर काय आम्ही लावत नाही कार्यकर्त्यांच्या भावना असतात आणि मला असं वाटतं त्या भावनांचा आदर आपण सगळ्यांनीच केला पाहिजे म्हणजे आपल्या बाजूनी एखादा बॅनर असेल किंवा विरोधात असेल आणि हा देश अजून तरी संविधानाने चालतो त्याच्यामुळे त्या चा संविधानाचा आदर आपण सगळ्यांनी केला